एसटीच्या महामंडळाने वेतनवाढ देण्याची घोषणा केल्याच्या नंतर कामावर रुजू राहण्याची विनंती केलेली होती, पण त्याचबरोबर सध्या मी या कुर्ल्याच्या डेपोमध्ये आहे. आपण बघू शकता या ठिकाणी शुकशुकाट आहे, एकही कर्मचारी या ठिकाणी आलेला नाही, कामावर रुजू झालेला नाही आहे. परिवहन मंत्री अनिल परब यांनी विनंती करून सुद्धा आज कामावर रुजू राहण्याचं सांगितलेलं होतं, तरीसुद्धा या ठिकाणी कर्मचारी एसटी कर्मचारी जे आहे या ठिकाणी परतलेले नाही आहे. त्याचबरोबर एसटी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ देण्याचा निर्णय महामंडळाने जाहीर केल्याच्या नंतर आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी संप जे आहे ते स्थगित करण्याची घोषणा केली होती. मात्र विलीनीकरणाच्या या मागणीवर ठाम असलेल्या एसटी कर्मचाऱ्यांनी संप जो आहे तो सुरूच ठेवलेला आहे. त्यामुळे या संपाचा तिढा गुंतवणुकीचा बनला असून महामंडळ संपकऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे सुद्धा संकेत आहे. याचबरोबर सकारात्मक भूमिका सरकारने घेतली असली तरी सुद्धा या संपावर काही संभ्रम निर्माण झालेला आहे. पण त्याचबरोबर एसटीचे जे कर्मचारी आहे त्यांचा विलिनीकरणावरती जे आहे अजूनही निर्णय ठाम आहे. जोपर्यंत विलिनीकरण होत नाही तोपर्यंत संप जो आहे तो सुरूच राहणार आहे. आणि अशा प्रकारे सध्या आपल्याला डेपोवरती एकही कर्मचारी कामावर रुजू झालेला दिसत नाही आहे. त्याचबरोबर विलिनीकरणावरती संपकरी जे आहेत ते अजूनही त्यांच्या निर्णयावरती ठाम आहेत. कॅमेरामॅन योगेश गुरवसह अंकिता मसाळकर, TV9 Marathi, Mumbai.